आपल्या अंतकरणामध्ये जर भगवंताबद्दल श्रद्धा, भक्ती, भाव हे जर नसला तर भगवंताले शरण जाऊन काही फायदा नाही, काहीच फायदा नाही, तीळ भर फायदा नाही. त्यांनी सांगितलं बाबा शरण गेल्याच्या नंतर आपल्या अंतकरणामध्ये भाव महत्वाचा आहे. जर भाव आपल्या अंतकरणात नसला तर काही प्राप्त होत नाही. भावे विना देव निकळ संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. महाराज सांगतात भाव जर नसला तुमच्या अंतकरणामध्ये तर भगवंत पावतच नाही आणि पोहोचतच नाही आपण तिथपर्यंत. म्हणून भाव महत्वाचा आहे. एका श्लोकाने सुंदर श्लोक सांगितला, भावेन देवम कलया नरेंद्रम धनेन कांता. आपला जर भाव नसला, दृढ भाव नसला तर कितीही आपण केलं तर काही अर्थ होणार नाही. आमचे गुरु महाराज सांगायचे,
काही न लगे भावची कारण, काही न लगे भावची कारण,
काही न लगे एक भावची कारण, काही न लगे एक भावची कारण,
तुका विठोबाची, तुका विठोबाची, ए तुका विठोबाची, काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण,
काही न लगे एक भावची कारण,
भावाची कारण.
महाराज सांगतात भाव अत्यंत महत्वाचा आहे. आपल्या अंतकरणामध्ये जर भाव नसला आणि आपण प्रदक्षिणा केल्या काय, देवपूजा केली काय. महाराज नेहमी एक विषय सांगायचे, बाबा आपण प्रदक्षिणा करत आहोत आणि प्रदक्षिणा करत असताना जर आपल्या अंतकरणामध्ये प्रदक्षिणेविषयी जर भाव नसला तर आपण देवाले प्रदक्षिणा केली काय आणि वावरावाल्या शेतावाल्या मालकाने शेतात चक्कर टाकून आली का, सारखंच होते भाव जर नसला तर. नाही, देवपूजेच्या वेळेस जर आपला भाव नसला, जर आपण देवपूजा करायला बसलो आणि अंतकरणामध्ये जर त्या भगवंताविषयी जर श्रद्धा नसन, भाव नसन, तर आपण देवपूजा केल्या का आणि भांड्यावाल्या बाईनं भांडे घासले काय सारखंच होते. म्हणून अंतकरणामध्ये भाव अत्यंत महत्वाचा आहे. म्हणून महाराजांनी सांगितलं की बाबा भगवंताजवळ जात असताना काय करा, दृढ भाव धरा आणि दृढ भाव जाऊन भगवंताले शरण जा. vitthal vitthal vitthal
vitthal
मग महाराजांनी सांगितलं का सर्व भावे झाला आता, म्हणून शरण जावे सर्व भावे. इथपर्यंत जमलं tukaram महाराज. आता पुढे शरण जा शरण जा शरण जा, पण शरण जायचं कोणाले? कोणाले शरण जायचं? tukaram महाराज सांगतात कोणाले शरण जायचं? अरे जीवानं जीवाले शरण नसते जात. जीवानं जर उद्धार करायचा हा जर मनात धरलं तर भगवंताले शरण जायचं. कोणाले शरण जायचं? भगवंताले. मग भगवंताले शरण गेल्याच्या नंतर काय होईल? अभंगाच्या
तो हा उतरिल पार, तो हा उतरिल पार,
तो हा उतरिल पार, तो हा उतरिल पार,
तो हा उतरिल पार, तो हा उतरिल पार,
तो हा उतरिल पार,
तो हा उतरिल पार भव दुस्तर नदीचा,
तो हा उतरिल पार भव दुस्तर नदीचा,
हा उतरिल पार भव दुस्तर नदीचा,
तो हा उतरिल पार भव दुस्तर नदीचा,
भव दुस्तर नदीचा, तो हा उतरिल पार, तो हा उतरिल पार,
तो हा उतरिल पार, तो हा उतरील पार.
महाराज सांगता दुसऱ्या चरणामध्ये भगवंताले शरण गेल्याच्या नंतर काय होईल? तो हा उतरेल पार भवदुस्तर नदीचा. भगवंत आपली भवदुस्तर नदी असणारी तो पार करून देईल. मग आता भवदुस्तर नदी म्हणजे कोणती नदी? भवदुस्तर नदी म्हणजे ते संसार रूपी, माया रूपी, जन्म मरण रूपी, आपण कोणती प्रपंचातली कोणती नदी धरा, भगवंत हे आपले जे संसार रूपी नदी आहेत हे पार करून घेऊन जाते. आपण पंढरपूरून सर्वजण तुम्ही आम्ही आलो. पंढरपूरून येत असताना एका जणानं प्रश्न केला, महाराजजी आम्ही सर्व देव पाहिले, प्रत्येक देवाच्या हातात शस्त्र आहे, प्रत्येक देवाच्या हातात शस्त्र आहे. कोणता देव पहा? श्रीराम पाहिला धनुष्यबाण आहे, कृष्ण परमात्मा पाहिला सुदर्शन चक्र आहे, हनुमंत पाहिला गदा आहेत, अनेक देव आहेत. तुम्हाला जेवढे आठवण तेवढे डोळ्यासमोर आणा. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं का सर्व देवाच्या हातात शस्त्र आहे आणि पांडुरंगाच्या हातात तो विठेवर उभा कटेवर हात आहेत, हे कसं काय? त्यांनी शस्त्र का धारण केलं नाही? कमरेवर का हात ठेवले? त्यांनी सांगितलं बाबा भगवंताचं एक सांगणं आहे पांडुरंग परमात्माचं, भवसागर तरता का करतोसी चिंता, पैल तिरी दाता उभा कटी कर ठेवून या. नाही, त्यांनी सांगितलं याच्या मागचा खूप मोठा भाव आहे. महाराज सांगतात की बाबा पांडुरंग परमात्मा कमरेवर हात देऊन सांगत आहे का बाबा तुम्ही संसार रूपी सागरात आहेत, पैल तिरी आहेत आणि तिकडून माझ्यापर्यंत येण्यासाठी चंद्रभागा आडवी आहे. देव चंद्रभागेकडे पाहत आहे आणि त्यावेळेस चंद्रभागा आडवी आहे आणि चंद्रभागा आडवी असताना तुम्हाला जर असं वाटत असेल जर आम्ही त्या चंद्रभागेत उतरलो, त्या नदीत जर उतरलो तर वाहून जाऊ, आम्ही बुडून जाऊ, असं जर तुम्हाला वाटत असेल, पांडुरंग परमात्मा सांगते बाबा पाणी फार खोल नाही आहे रे, फक्त कंबरभर आहे. महापर्यंत येण्यासाठी फक्त पाणी किती आहे? कंबरभर आहे. आणि कंबरभर पाण्यातून जर तुम्ही अलीकडे आल्या, तुम्ही कटेवर उभा, तुमची वाट पाहे भेटीची आतुर.
मी तुमची वाट पाहत आहोत, पांडुरंग परमात्मा सांगतात. पण आपल्याला असं वाटतं आपण जर सप्त्यात गेलो, आपण जर कार्यक्रमात गेलो, आपण कीर्तनात गेलो, कथेत गेलो, संसार बुडून जाईल, नाही का? आपल्या मनात एक चिंतन असते संसाराचं. मग महाराज सांगतात की बाबा भगवंत आपली वाट पाहत आहेत, उभा आहेत, कटेवर हात असून विठेवर देव उभा आहेत. आणि तो सांगताय बाबा का पाणी जास्त खोल नाही, पाणी फक्त कंबरवर आहे, तुम्ही फक्त अलीकडे या, हिम्मत करा. शास्त्राचं एक मत आहे, आपण जर एक पाऊल भगवंतासाठी टाकलं, लक्षात देऊ नाही का, आपण एक पाऊल जर भगवंतासाठी टाकलं तर देव 1000 पावलं आपल्यासाठी धावत येते. किती पावलं? 1000 पावलं धावत येते. फक्त आपलं एक पाऊल त्या भगवंतासाठी पडावं, एक पाऊल. vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal
vitthal vitthal. हो, आपल्याला असं वाटतं आपण त्या प्रपंचात आहोत आणि प्रपंचात जर परमार्थाकडे गेलं तर प्रपंच बुडून जाईल. लक्ष देऊन ऐक पहा, प्रपंच आपण करत नाही, तो भगवंत करून घेत आहे. हा सिद्धांत आहे शास्त्राचा. एवढं नव्हे, आपण या ठिकाणी जरी आलो, आपण स्वतःहून नाही आलो, भगवंतानं या ठिकाणी आणलं आपल्याला. त्याचं प्रमाण आहे, चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन.
कोण बोलवितो हरिविन एक नारायण तयाचे नाम चुकू नका.
प्रमाण आहे शास्त्राचे. आपण नाही करत आहे, भगवंत करून घेत आहे. म्हणून आपल्या अंतकरणामध्ये भगवंताविषयी श्रद्धा असावी, प्रपंचाची आसक्ती नसावी, अजिबात आसक्ती नसावी. vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal.
आणि कोण करून घेत आहेत? भगवंत करून घेत आहेत. म्हणून महाराज सांगतात की बाबा देवाले शरण गेल्याच्या नंतर काय होईल? तो हा उतरेल पार भवदुस्तर नदीचा. ठीक आहे महाराजजी, भवदुस्तर नदीचा पार नाही, पण आम्ही हे माय बाप बहीण भाऊ हे प्रपंच सोडल्याच्या नंतर आमच्यावर प्रेम करणारा, आमच्यावर करुणा करणारा भगवंत आहे का तुमचा? तिसऱ्या चरणात सांग.
बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत, बहु आहे
करुणावंत, बहु आहे करुणावंत,
बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत,
बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत.
अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा,
अनंत हे नाम जा, अनंत हे नाम जा.
तो उतरेल पार, तो उतरेल पार, तो उतरील पार, तो उतरील पार,
तो उतरील पार, तो उतरील पार, तो उतरील पार, तो उतरील पार.
vitthal vitthal vitthal
vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal vitthal.
Maharaj सांगतात, बहु आहे करुणावंत अनंत हे जानाम. पहा, जेवढा भगवंत करुणामय आहे जगात दुसरं कोणीच नाही.
शास्त्राने सांगितलेले आई वडिलापेक्षा सुद्धा देव करुणामय आहे. आई वडिलापेक्षा. रात्री अभंगामध्ये सुंदर चिंतन महाराजांनी सांगितलं की भगवंता आईपेक्षा सुद्धा देव करुणामय आहे. माय स्वतःच्या लेकरावर प्रेम करण, पण भगवंत स्वतः सर्व माय. भगवंतानं कधी दुरावा नाही ठेवला. भगवंतानं सांगितलं सर्वे माया यारे यारे लहान थोर याती भल त्या नारी नर
विचार न लगे चिंता कोणासी अरे अरे लहान थोर याती भलत्या नारी नर करावा विचार न लगे चिंता कोणाची.
माऊलीचं वर्णन करत असताना एकनाथ महाराजांनी सुंदर वर्णन केलं. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी
अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
एका जनार्दनी पाय वंदित से, एका जनार्दनी पाय वंदित से, एका जनार्दनी पाय वंदित से,
एका जनार्दनी पाय वंदित
से.
अशा प्रकारे म्हणून करुणा असणारे भगवंत आहे. आणि या ठिकाणी वेळेच्या अभावी एक वेळा सर्वजण हात
रखुमाई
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 रखुमाई रखुमाई रखुमाई
रखुमाई रखुमाई रखुमाई.
पुंडलिक हरी vitthal श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की ज्ञानेश्वर महाराज की जय.
tukaram रखुमाई
dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली
dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली
dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली
tukaram dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली
dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली
dnyaneshwar mauli ज्ञानराज माऊली tukaram.
म्हणून या शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरेल पार भव दुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा. म्हणून तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट. प्रस्तुत जे परमपूज्य आदरणीय गुरुस्थानी असणारे महंत ज्ञानेश्वर भारती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने 2008 मध्ये या ठिकाणी प्रथम मी आलो होतो आणि त्यावेळेस महाराजांनी पुन्हा तो योग इथं राहण्याचा आणून दिला होता. आणि आज पुन्हा या ठिकाणी 2025 मध्ये सुद्धा या ठिकाणी माऊली समोर माझ्यासारख्या पामराची कीर्तन सेवा सुद्धा या ठिकाणी योग आणून दिला.
मी या जन्मी अनंत जन्मी हा विसरणार नाही आणि कितीही उपकार मानले महाराजांचे तरी एवढे कमी आहेत. आणि अशा ठिकाणी माझी वेडी वाकडी सेवा माऊलीनं तुम्ही सर्वांनी सुंदर असणारी करून घेतली आणि या ठिकाणी माझे कीर्तन मी संपवतो.
vitthal जय जय vitthal.